नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर अशाही पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवून बघा, तुमच्या घरातल्या सगळ्यांनाच आवडेल आणि एक भाकरीऐवजी तुम्ही दोन भाकरी सहज खाऊ शकाल. तर अशी ही रेसिपी आज आपण करणार आहे. तर त्यासाठी ना मी 5 बटाटे उकडून घेतले, 2 मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतले, 4-5 हिरव्या मिरच्या कापून घेतले, 5-6 लसणाच्या पाकळ्या त्या पण बारीक करून घेतले आहे. तर त्यानंतर एक पॅन ठेवला आहे गॅसवरती तापायला, त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकले. तेल तापल्यानंतर जिरे मोहरी टाकली, ती चांगली तळून घेतली. त्यानंतर लसूण टाकला आहे, तो पण चांगला तळून घेतला आहे. हिरव्या मिरच्या टाकल्या आहे, त्या पण चांगल्या तळून घ्यायच्या आहे आपल्याला. तर मिरचींचा तिखटपणा जाईपर्यंत आहे ना मिरची चांगली तळून घ्यायची आहे. त्यानंतर मिरची तळल्यानंतर आहे ना आता आपल्याला कांदा टाकायचा, तर कांदा पण चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर आपण प्रत्येक भाजी ना ही प्रत्येक प्रकारची करून बघतो, तर ही बटाट्याची भाजी ना अशाही पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुमच्या घरातल्या सगळ्या व्यक्तींना आवडेल आणि आवडीनं ही भाजी खाल. तर बघा आता कांदा टाकलाय मी, कांदा नाही ना चांगला परतून घेते. आणि एक टीप आहे, कांदा परतण्यासाठी ना आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मिठानं काय होतं, आपला कांदा आहे ना पटकन मऊसूत होतो आणि लवकर नरम होतो तो, म्हणजे पटकन परतला जातो. तर अशा पद्धतीने ना आपण ही भाजी बघणार आहे. तर आता कांदा आहे ना चांगला परतून घेऊ. तर ह्या बघा यामध्ये मीठ टाकते मी आणि माझ्याकडे आहे ना कोथिंबीर नाही आहे, कढीपत्ता पण नाही राहिलेला, त्यामुळं कढीपत्ता आणि कोथिंबीर मी टाकली नाही आहे. तर मोजक्या साहित्यामध्ये ना आपण ही भाजी बनवणार आहे. तर माझ्याकडे जे साहित्य उपलब्ध आहे ना त्या साहित्यामध्येच मी ही भाजी तुम्हाला शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा कशा पद्धतीने मी ही भाजी बनवते ती. तर चला आता कांदा पण चांगला परतून झाला आहे, मऊसूत झाला आहे बघा, मस्त असा कांदा परतून झाला आहे आपला. तर चला आता आपण यामध्ये ना पाव चमचा हळद टाकू. हळद ही आपल्या आवडीनुसार टाकायची. काही व्यक्तींना आहे ना हळद ही आवडत नाही, थोडी कमी असते वापरली जाते, तर ज्याच्या त्याच्या आवडीनुसार आहे ना हळद वापरायची. त्यानंतर आहे ना किंचितसा हिंग टाकायचा आहे. तर बटाटे हे उग्र असताना त्यामुळं हिंग जर टाकला ना आपल्याला पोट वगैरे दुखत नाही त्यांनी. तर आता आपण उकडलेले बटाटे ना हे तुम्ही काप पण करून घेऊ शकता, पण मी आहे ना कुस करून टाकते हाताने हे. तर कुस करून जर टाकले ना त्याला आहे ना चौकडं अशा आपल्या मसाला तिखट आणि मीठ हे सगळीकडे लागल्या जातं, त्यामुळे ना मी कुस करून टाकते. तर पाच बटाटे ना पाचीची पाची पण मी ना कुस करूनच घेणार आहे. आणि त्यानंतर आहे ना आपल्याला बटाटे चांगले मिक्स करून घ्यायचे. मीठ वगैरे आपण सर्व अगोदरच टाकलं आहे आणि मी तुम्हाला अगोदरच बोलले की आपण मोजक्या साहित्यामध्येच ही भाजी बनवणार आहे, पण एकदम टेस्टी होणार आहे. तर आता आपण बटाटे टाकल्यानंतर आहे ना चांगलं परतून घ्यायचं आहे. ह्या भाजीला आहे ना तेल आहे ना ते थोडंसं जास्त वापरायचं आहे, कारण बटाटा आहे ना हा तेल शोषून घेतो आणि त्यामुळे ना अशी भुरकट भाजी वाटते. तर हे बघा अशा पद्धतीने ना आपली ही भाजी तयार झाली आहे. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.